लातूर नवोदय विद्यालय प्रकरण बहुजन पक्षाचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना निवेदन, न्यायाची मागणी. लातूर येथील जवाहर नवोदय विद्यालयातील वसतिगृहात बारा वर्षीय दलित विद्यार्थिनीचा संशयास्पद मृत्यू झाल्याच्या घटनेचा भारतीय बहुजन पक्षाने तीव्र निषेध व्यक्त केला आहे. या प्रकरणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन देऊन तात्काळ कारवाईची मागणी करण्यात आली आहे. अठ्ठेचाळीस तास उलटूनही दोषींवर कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने संताप व्यक्त करण्यात आला आहे. पीडित मुलगी मातंग समाजातील अनुसूचित जातीतील अल्पवयीन असल्याने या प्रकरणाची अनुसूचित जाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत चौकशी करण्याची मागणी करण्यात आली आहे. गृहमंत्र्यांनी दखल घ्यावी, जिल्हा पोलीस अधीक्षकांनी स्वतः लक्ष घालावे, इन कॅमेरा पोस्टमॉर्टम करून सत्य समोर आणावे व दोषींना तात्काळ अटक करावी, अशी ठाम भूमिका बहुजन पक्षाने मांडली आहे. पीडितेला न्याय मिळेपर्यंत संघर्ष सुरू ठेवणार असल्याचा इशाराही देण्यात आला आहे. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.